Phule Shahu आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते तथा Republican Party of India Akkalkot तालुक्याचे अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. या शुभेच्छा देत असताना गेल्या दहा वर्षामध्ये रिपब्लिकन पक्षाचा अक्कलकोट तालुक्याचा अध्यक्ष म्हणून तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये भरघोस प्रमाणाने रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते निवडून आणले. त्यासोबतच येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता मोठ्या प्रमाणात निवडून आणण्याची जबाबदारी आवीची आहे. त्या पद्धतीने आवीची वाटचाल या ठिकाणी सुरू आहे आणि मला खात्री आहे की रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या नेतृत्वाखाली आवीने केलेलं काम हे अत्यंत प्रामाणिक, निस्वार्थी याही से या सेवेने केलेले असून भविष्यकाळामध्ये महाराष्ट्र राज्याच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अविनाश मडिखांबे यांचा निश्चितच उमेदवार म्हणून आम्ही विचार करावा लागेल, हा आशावाद या निमित्तानं देतो. आणि खरी हीच आवीला वाढदिवसाची सदिच्छा आणि शुभेच्छा. All the best M L A Akkalkot.